जनता शिक्षण संस्थेच्या चाकण येथील श्री शिवाजी विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचा 71वा वर्धापन दिन सोमवारी दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी चाकणमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रशालेच्या 1954 पासूनच्या माजी विद्यार्थ्यांना आमंत्रित करण्यात आले होते. याप्रसंगी प्रशालेचे माजी विद्यार्थी असलेले माजी आमदार राम कांडगे यांच्यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे अनेक मान्यवर तसेच संस्थेचे अध्यक्ष जयप्रकाश जगताप यांच्यासह सर्व पदाधिकारी, प्राचार्य, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केलं तर आपलं जीवन उज्ज्वल. असे हे थोर पदाधिकारी आपल्या या जनता शिक्षण संस्थेला लाभले आणि त्यामुळेच जनता शिक्षण संस्थेचे.
संस्थेच्या श्री शिवाजी विद्या मंदिराचा आज 51वा 71वा वर्धापन दिन आहे. या शाळेच्या बॅचचा मी दुसरा विद्यार्थी आहे आणि मला या संस्थेचे आणि या शाळेचे ऋण व्यक्त केले पाहिजे. ही शाळा जर सुरू झाली नसती तर माझ्या जीवनातलं जे काही परिवर्तन आहे ते कधीच झालं नसतं.
40 विद्यार्थी आणि 4 वर्ग असलेली शाळा आज 2025 साली जवळजवळ 40 खोल्या आणि 4000 विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत. या प्रचारामधून अनेक नामवंत विद्यार्थी या ठिकाणी घडून गेले आणि.